नमस्कार, आपण आहोत पुणे बँगलोर हायवेवर. पुणे बँगलोर हायवेवर कराड सोडल्यानंतर एक गाव लागतं, कासेगाव म्हणून ते गावाचं नाव आहे आणि एक सुंदर असं हॉटेल आहे, ते मी तुम्हाला दाखवतोय. त्या हॉटेलचं नाव आहे HOTEL 96 कुळी. आता ते 96 कुळी नाव जे आहे, त्या कुळीच्या वरती महाराजांचा फेटा त्यांनी दाखवलेला आहे. अर्थात आत्ताच मी मस्त आमच्या टीमने व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्यशाळेनिमित्त आम्ही खानदेशात गेलो होतो आणि आमच्या टीमने या ठिकाणी मस्तपैकी व्हेज जेवण जेवलो आहोत आम्ही सगळेजण. आपण प्रत्यक्ष आमच्या टीमशी पण बोलूया. या हॉटेलच्या इतर जे ग्राहक आहेत, ज्यांनी आपली पेटपूजा इथे केलेली आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. मी थेट तुम्हाला घेऊन जातोय HOTEL 96 कुळीकडे. आता ही जी सिस्टीम आहे, समोर महाराजांचं एक छान चित्र त्यांनी काढलेलं आहे आणि त्या चित्राच्या बाजूला धर्मवीर संभाजी महाराजांचं सुद्धा चित्र इथे रेखाटलेलं आहे. यावरून कल्पना येते की 96 कुळी हे जे नाव आहे हे त्यांनी का दिलं असेल. बाजूलाच त्यांनी एक सुंदर लोगो दिलेला आहे. त्या लोगो मध्ये म्हणतात ते HOTEL 96 कुळी, चव आणि माणसे येथे जपले जातात. आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. शैलेश मयेकर मस्त आता ताव मारत आहेत. आनंद धोंड यांनी आत्ताच जेवण संपवलेलं आहे. भूषण सावंत जेवताय. अप्पारांनी थोडस आज इथे चव त्यांनी चाखली आहे. हे एक बाबा आहेत या हॉटेलमध्ये, खूप छान त्यांची स्माईल आहे आणि खूप छान ते बोलतात. आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. कोळीचे मालक स्वतः आपल्या सोबत आहेत. काका, तुमचं नाव कसं?
सुरेश सखाराम खोत.
96 कुळी नाव हे नाव का सुचलं तुम्हाला द्यावं असं?
<laughs> हे मुलग्यानं असं सुचलं, मुलगा म्हणला ठेवूया आपलं मराठी आपण हे आहे.
अत्यंत साधी माणसं आहेत, पण इथलं जेवण साधं जरी असलं पण रुचकर आहे, स्वादिष्ट आहे. ए बाळा, तुझं नाव तरी सांगा मला.
माझं अनिल बाबुराव मुळीक नाव आहे.
आता तू हे जे नाव सुचलंय का, कसं सुचलं तुला?
जे आता जो भाव आहे त्याच्याच संकल्पनेतून सुचलेलं होतं त्याचं नाव. त्यांना आधीच ठरवलेलं होतं की आपल्या हॉटेलचं जे नाव असेल ते HOTEL 96 कुळीच असणार आहे म्हणून.
इथे दोन्ही छत्रपतींचे तुम्ही तैलचित्र लावलेले आहेत, हे का लावले?
आपण आता थोडक्यात 96 कुळी मराठाच आहे. 96 कुळी आपले दैवतच, थोडक्यात म्हणायला गेलं तर दैवतच आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज हे दैवतच आहेत. दैवतांना आपलं हॉटेलच्या नावानुसारच आपण त्यांना ते पोस्टर किंवा बॅनर केलेले आहे.
हॉटेलचं जेवण नक्कीच चांगलं आहे. मी आमच्या तमाम हजारो लाखो दर्शकांना विनंती करेन की जेव्हा तुम्ही साताऱ्याला येत असाल, कराडला येत असाल किंवा पुणे बेंगलोर हायवेवरून प्रवास करत असाल तर हायवेच्या बाजूलाच 96 कुळी नावाचं एक छान हॉटेल आहे. नक्कीच आपण आपल्या परिवाराला इथे आणा आणि आमच्या साथ आपली पण पेटपूजा नक्कीच भागवून घ्या. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजीसह, सांगली कासेगाव.